ठाण्याच्या बाळकुं परिसरातील साईबाबा मंदिराचा चोवीसा वर्धापन दिन उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात आला साईबाबांच्या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त मंदिरामध्ये चरित्र पारायण तसेच शिवशक्ती या यज्ञ तसेच मंदिरामध्ये येणाऱ्या साई भक्तांसाठी महाभंडारा हा प्रसादाच्या आयोजनाचं करण्यात आलं होतं संध्याकाळी बाळकुम परिसरामध्ये साईबाबांच्या भव्य पालखी मिरवणुकीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं त्या मिरवणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक देवराम भोईर माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर माझी नगरसेविका उषाताई भोई माजी नगरसेवक भूषण भोई युवासेनेचे से विकेश भोई सह बाळकुम वासीय व साई भक्त या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते या मिरवणुकीमध्ये वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ ढोलताशे ब्रासपॅण पथक डीजे छतारावर फिरकवणारे साईभक्त तसेच मिरवणुकीमध्ये मुख्य आकर्षण ठरले ते श्री हनुमानाचे श्रीरामाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर व मिरवणूक दनादून निघाली होती यावेळी बाळकुम परिसरामध्ये एका जत्रेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं तसेच साईंच्या शरणी दर्शनासाठी ठाणे शहर जिल्हा परिसरातील विविध मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते दिन सोळा तारखेला आम्ही साजरा करत आहोत गेले चोवीस वर्ष बालकम नगरीमध्ये साईबाबा मंदिर त्या ठिकाणी आहे स्वतः शिर्डी म्हणून त्या आम्ही सर्व भाविकांना आज प्रतिशिडीच्या माध्यमातून दर्शन देण्याचा प्रयत्न तरी केलेला आहे आणि गेले चोवीस वर्षापासून जेव्हा आम्ही आमचं मंदिर दहा बाय दहाच होत तेव्हापासून ते आता चोवीस वर्ष त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत आज या मंदिराची प्रसिद्धी त्या ठिकाणी आहे की नवसाला पावणारा त्या साईबाबा आहे आणि नवसाला पावला पावत असताना प्रत्येकाच्या मनोकामना त्या पूर्ण होतात प्रत्येक वर्ष प्रत्येक गुरुवारी आम्ही साईबा मंदिरमध्ये त्या ठिकाणी भंडारा त्या ठिकाणी ठेवतो आणि त्या भंडाराच्या माध्यमातून सर्व भाविक त्या ठिकाणी सातशे आठशे म भाविक त्या ठिकाणी येतात आणि त्या भा संपूर्ण महाप्रसादाचा लाभ घेतात आज चोवीसवं वर्ष त्या ठिकाणी आहे त्या आपण बघितलं असेल उत्साह त्या ठिकाणी किती लोकांमध्ये आहे आणि अतिशय सुंदरपणे त्या ठिकाणी नियोजन आहे आणि त्या ह्याच्यातनं त्या बालकुण गावाची एक नगरी दार अशी आहे की सर्व देवस्थान दार गेने या मालकून मध्ये आहेत